सोलापूर महापालिकेच्या तब्बल 429 कोटी 38 लाख रुपयांच्या भुयारी गटार योजनेला अखेर शासनाची मंजुरी मिळाली असून पालिका आयुक्तांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे.
राज्यातील नागरी भागात मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी आणि त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत सोलापूर महापालिकेच्या वतीनं मलनिस्सारण प्रकल्प अर्थात भुयारी गटार योजना ही राज्य शासनाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आली होती. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे यांनी याला तांत्रिक मान्यता दिली होती. 20 ऑक्टोबर 2023 रोजी या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि या बैठकीत केलेल्या शिफारशीनुसार या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. दरम्यान या संदर्भात पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं 6 ऑक्टोबर 2023 रोजी दिलेल्या तांत्रिक मान्यतेस अधीन राहून 20 फेब्रुवारी 2024 रोजी याला मंजुरी दिली. एकूण 429 कोटी 38 लाख रुपयांची ही भुयारी गटार योजना असून यासाठी मूळ प्रकल्प किमतीच्या 70% अनुदान हे राज्य शासन देणार आहे. त्यानुसार 300 कोटी 57 लाख रुपये इतकं अनुदान राज्य शासनानं मंजूर केलं असून 30% इतका अर्थात 128 कोटी 81 लाख रुपये सोलापूर महापालिकेचा हिस्सा राहणार आहे. 24 महिने अर्थात 2 वर्षे इतकी या प्रकल्पासाठी मुदत देण्यात आली आहे. या संदर्भातील आदेश नगरविकास विभागाच्या वतीनं उपसचिव श्रीकांत अंडगे यांनी काढले आहेत. दरम्यान सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील विविध भागात भुयारी गटार योजना राबवण्यात आली असून अद्याप काही भागात भुयारी गटार योजनेचं काम होणं बाकी आहे. दरम्यान महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत 429 कोटी 38 लाख रुपयांच्या महत्त्वपूर्ण अशा भुयारी गटार योजनेत शहर हद्दवाढ भागातील उर्वरित सर्व भाग येणार असल्यानं संपूर्ण शहर आणि हद्दवाढ भागातील भुयारी गटार योजनेचा प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे. राज्य शासनानं या संदर्भात मंजुरी दिल्यानं सोलापूरच्या दृष्टीनं ही खूप मोठी उपलब्धी मानली जात आहे. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी वेळोवेळी या संदर्भात केलेल्या पाठपुराव्याला यश आल्यानं मनापासून आनंद व्यक्त करताना यामुळं निश्चितच सोलापूर शहर हद्दवाढ भागातील उर्वरित भागात भुयारी गटार योजना होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लवकरच हे कामही पूर्ण होईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली.